नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? कसं आहे की आता आपण पनवेलसाठी म्हणजे पनवेलमध्ये फिरतोच आहे. पनवेलची सिरीज बनवायची देखील आपली तयारी चालू आहे, पण अगोदर काही वारसास्थळ आहेत त्यांची देखील आपण व्हिडिओ बनवूया. आता मी आहे पनवेल येथील विठ्ठलवाडी येथे, म्हणजे कुठे आहे तर आपण चिंचपाडा वगैरे पार केला आणि pargaon वगैरे याच्या दरम्यान एक मस्त असं सुंदर असं मंदिर आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे. तेव्हा आपण त्या मंदिराचा म्हणजे बांधकाम वगैरे पाहून घेऊया. आणि विशेष म्हणजे कसं की इथली जी गावं वगैरे आहेत ना, ते आता बरीचशी गावं जे आपले लोकनेते दिबा पाटील आहेत तर त्यांच्या नावाचं जे विमानतळ आहे ते आता बरीचशी गावे विस्थापित देखील झालेली आहेत. तर आता जे काही उरलं आहे तर ते आपण दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. जाऊया आपण विठ्ठलवाडीमध्ये.
आज आपण या व्लॉगद्वारे ह्या मंदिराचे सुंदर असे बांधकाम पाहणार आहोत. सुंदर बांधकाम म्हणजे जवळजवळ आताच हे शंभरी पार करेल. त्याच्या अगोदर हे बांधकाम कसं होतं, कसं म्हणजे त्या काली एक आधुनिकतेचा वापर केला, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे मंदिर. हे मंदिर म्हणजे विठ्ठलवाडी येथील विठ्ठल मंदिर. विठ्ठलाच्या नावामुळं ह्या विभागाला विठ्ठलवाडी असे संबोधले जाते. मंदिर आणि त्याच्या सभोवताली असणारी लोकवस्ती म्हणून विठ्ठलवाडी. हे भव्य असं मंदिर आपण पाहतच आहात. आता या मंदिराच्या बाजूलाच पहा, तिथे एक समाधीस्थळ आहे. हे समाधीस्थळ म्हणजे विष्णुपद असणारे समाधीस्थळ. संत श्री पांडुरंग बाबा गायकवाड यांची ही समाधी.
एक छोटं मंदिर दिसतंय. आता हे मंदिर कुठलं आहे ते आपण पाहूच.
भव्य मंदिराला लागूनच असणारे शोभा वाढवणारे हे पाषाणी तुळशी वृंदावन किती छान वाटतं, अगदी जुन्या काळात गेल्यासारखं वाटतं. आता अशा बऱ्याच गोष्टी नाहीशा होत चालल्यात. आणि ह्या मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी हा असणारा दगडी जिना हे एक विशेष आकर्षण. आता बघा, वरती जो स्लॅब बनवला ना तो दगडाचाच बनवलेला आहे. आपण आता मंदिरात जाऊच आणि मंदिरात गेल्यानंतर आपण आतलं वास्तुशास्त्र पाहून घेऊ. विशेष आकर्षण म्हणजे रंगरंगोटी केलेलं हे मंदिराचं कलश आणि तो वरचा मजला. मंदिर परिसरात आणखी एक समाधीस्थळ आपणास पाहावयास मिळते, परंतु इथे नाव न कोरल्यामुळं सांगू शकत नाही. आता आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे. मंदिरात म्हणजे मंदिराच्या सभामंडपात. जर आपण बघितलं तर ते मगाशी एक छोटं मंदिर होतं, ते हे छोटं मंदिर म्हणजे गरुडाचं. आणि जर आपण नीट बघितलं ना तर वरचा बघा एक स्लॅब दिसतो आपणास.
तर मित्र हो, मगाशी आपण तिथून आलो तेव्हा बघितलं की मंदिर लॉक होता, पण आता मी मंदिराच्या आतमध्ये आहे. मी इथल्या विश्वस्तांची परवानगी घेऊन आतमध्ये गेलेलो आहे. मंदिर फार जुनं आहे. आता मंदिराचं बांधकाम पाहून आपण जाऊन देवाचं दर्शन देखील घेऊया. खूप सुंदर आणि बघा सुंदर अशा दगडी कमानी आपणास पाहावयास मिळतात.
बघा की एवढं जुनं मंदिर, त्यावेळी स्लॅब नावाचा प्रकारच माहिती नव्हता, परंतु उत्कृष्ट बांधकाम शैली वापरून ह्या मंदिराची बांधणी केलेली आहे.
मंदिराचं हे सुंदर बांधकाम पाहून आपल्याला वाटतं की या जुन्या काळामध्ये देखील एक फार मोठी अशी आधुनिकता होती. ह्या पाटीवरनं आपणास नक्कीच माहिती झालं असेल की हे मंदिर कधी बांधले गेले. आता या मंदिराला जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण होतील. एखाद्या इतिहासप्रेमीला, वारसाप्रेमीला खूप आवडेल असं हे ठिकाण आणि आकर्षित करणाऱ्या इथले दरवाजे म्हणा किंवा इथलं जे बांधकाम आहे अगदी खूपच सुंदर आहे. मंदिरामध्ये आपण जर पाहिलं तर आपणास दोन या मूर्त्या दिसतात बघा. तर ह्या मूर्त्या या मंदिराच्या संस्थापकाच्या आहेत, जे आपले काही सेवेकरी होते त्यांच्या आहेत आणि लक्ष वेधून घेणाऱ्या या मोठ्या मोठ्या अशा समया.
या इथे या चुली आहेत. या चुली म्हणजे आपलं ज्यावेळी इथे कार्यक्रम असतो तो कार्यक्रमाचं जेवण भरपूर असतं, तर त्यासाठी ही बनवलेली एक अरेंजमेंट आहे. खूप सुंदर वाटते.
आपण सर्व मंदिर पाहिले, देवाचं दर्शन देखील घेतले आणि या मंदिराच्या सभोवताली लोकवस्ती देखील आहे, म्हणून या संपूर्ण परिसराला विठ्ठलवाडी असे संबोधले जाते.
जर इथं आपण बघितलं तर बघा जुन्या काळातल्या विहिरी, म्हणजे आता टॅपने पाणी येतं, त्याच्यामुळे आता सध्या विहिरीचं पाणी कोणी वापरत नाही आहे. आणि इथे असणारी वाडी वस्ती. तर मित्र हो, आता आपण फिरत आहोत पनवेलची विठ्ठलवाडी. अ- अगदी तुम्हाला खरोखर सांगतो की तुम्हाला प्राचीन कोकणामध्ये येण्याचा अनुभव येईल. आणि अ, इथला उत्सव देखील मी माहिती केलेला आहे, परंतु मी तुम्हाला सध्या सांगणार नाही आहे. तेव्हा त्या उत्सवाला मी नक्कीच येईन इथे आणि अ, नक्कीच भेट देईन. आता तुम्हाला प्राचीन कोकणासारखी दिसणारी काही गोष्टी असतात त्या मी तुम्हाला दाखवतो. समजा म्हणजे ही विठ्ठलवाडी म्हणजे ते लोकवस्ती देखील आहे, मंदिर आहे आणि मंदिराच्या सभोवताली माणसं राहतात, तर त्यांची एक वस्ती आहे, म्हणून या वस्तीला विठ्ठलवाडी असे नाव पडलेलं आहे.